मानसिकता, त्याची हौस, कशा कशाचा तुम्ही विचार करत नाही ना, म्हणून त्याची बाजू घेतोय.
पण बाबा, त्याच्या बाबतीत आम्ही कुठल्या कर्तव्याला चुकलोय सांगा.
नमस्कार मंडळी, maharashtra राज्याच्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेच्या ratnagiri केंद्रावरचं आज शेवटचं नाटक सादर होत आहे. डॉक्टर श्रीकृष्ण जोशी लिखित स्वप्नपक्षी असं नाटकाचं नाव आहे.
बरोबर.
खलवायन ratnagiri ही संस्था सादर करते. आपल्यासोबत आज या नाटकाचे दिग्दर्शक मनोहर जोशी सर आहेत. जोशी सर, स्वागत आहे.
नमस्कार.
हा पलायनवाद झाला.
पलायनवाद? शामराव, एवढा कठीण शब्द कशाला वापरताय? पळपुटेपणा म्हणा ना, चालेल मला.
नाटक अतिशय सुंदर. पद, पैसा आणि प्रतिष्ठा सांभाळणाऱ्या व्हाईट कॉलरच्या पालकाने हे नाटक आवर्जून पाहावं, एवढं अतिशय सुंदर.
जे जे संगीत नाटकाशी संबंधित आहेत अगदी जगभरात, त्यांना खलवायन हे नाव नवीन नाही आहे.
नक्की.
ratnagiri चं अर्थात kokanatil जगभर संगीत नाटकाच्या माध्यमातून जे नाव पोहोचलंय त्यात सर्वाधिक वाटा खलवायनचा आहे. या संस्थेबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया.
Thank you. प्रथम प्रदीप सर, खूप एक चांगली संकल्पना घेऊन तुम्ही राज्यनाट्यासाठी ratnagiri सारख्या संघांना डायरेक्ट प्रकाशात आणताय, त्यामुळे खलवायन आणि संपूर्ण संघातर्फे तुमचं आणि तुमच्या टीमचं स्वागत.
Thank you, <laughs> मनापासून धन्यवाद. थोडंसं आता आपण खलवायनबद्दल बोलू.
खलवायन विजयादशमी 97ला, 1997ला खलव्यांची स्थापना झाली. खलव्यांनी नुकतीच 25शी पूर्ण करून 27व्या वर्षाकडे आमचं पदार्पण सुरू आहे. खलव्यांचा मुख्य उद्देश असा होता की संगीत क्षेत्रात विशेषानं कार्य करायचं, नुसतीच नाटकं करणं हा विषय नाही. जुनी नवीन, त्यात नवीन नाटकांना आम्ही प्राधान्य दिलं.
वैशू, येणारा प्रत्येक क्षण नव्यानं जगायचा असतो आणि त्या प्रत्येक क्षणावर सोन्याची नाही जमली तरी पैशाची झळाळी द्यायचीच असते. संपत्तीनं वेढलेल्या क्षणांच्या झगमगाटात आयुष्य नुसतं अगदी स्वैरपणे उपभोगायचं असतं.
बरेच दिवसांनी एक सुंदर कथानकाची हाताळणी पाहायला मिळाली आणि नाटकाची बांधणी फार सुंदर, बसवणं त्या पलीकडे सुंदर, म्हणजे दिग्दर्शकांचं कसं आहेच.
आणि त्याशिवाय एक नवीन पद्धत म्हणा किंवा अशी एक रूढी निर्माण केली आम्ही की प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी एक खलव्यांची मैफल असते, 7 ते 9 या वेळात महिला विद्यालयात, प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी. अशी आम्ही ही 27 वर्ष सातत्यानं करतोय.
क्या बात आहे.
हो, म्हणजे प्रत्येक वर्षाच्या 12 मैफिली, त्याशिवाय दिवाळी पाडवा, गुढीपाडवा अशा ज्या 2 मोठ्या मैफिली असतात त्या अशा म्हणजे
आणि या मैफिलीमध्ये गायक आणि मंडळी बाहेरची.
हो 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 मुळात ज्या आपल्या मासिक मैफिली असतात म्हणजे प्रत्येक महिन्याच्या, आता स्थानिक कलाकार म्हणजे ratnagiri, रत्नागिरीच्या जवळपासचे, पुणा, मुंबई येथे शिकणारे, इवन कारवार, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, इंदोर इथूनही लोकं आम्हाला जॉईन होतात. जवळजवळ एक 8-10 वर्षपुरते एवढ्या लोकांचे बायोडाटा आत्ता आमच्याकडे तयार आहेत.
आणि ज्या मोठ्या मैफिली आपण आमच्या अर्थानं म्हणतो की जे नावाजलेले कलाकार आहेत, म्हणजे शौनक अभिषेकसारखे आहेत, अशा मोठमोठ्या कलाकारांच्या आम्ही दिवाळी पाडवा आणि गुढीपाडवा मैफिली करतो. म्हणजे वर्षाचे 14 कार्यक्रम खलवायन रत्नागिरीकरांच्या साहाय्यानं लोकांना विनामूल्य ऐकवते.
क्या बात आहे.
त्याशिवाय आम्ही दुसरं काय करतो की दरवर्षी शिबिर घेतो आहे. एक साधारण शिबिर होतं, त्याचा विषय असतो की नाट्यसंगीत कसं गावं किंवा अभिनयाकरता कीर्तिताई शेजारांचं आपण शिबिर घेतलं होतं, रंगभूषेचं शिबिर घेतलं होतं, वेशभूषा मार्गदर्शन घेतलं होतं, दिग्दर्शनाचं घेतलं होतं. अशी दरवर्षी एक शिबिर आपण करतो. नॉमिनल 50 रुपये किंवा 100 रुपये त्याची फी असते. एक 2 दिवसाचं शिबिर असतं. आणि दादर कल्चरल माटुंगाच्या सहयोगानं आपण एक स्पर्धा घेतो सुगम गायन संगीताची.
बरं.
अशी ही 17 कामं आम्ही दरवर्षी करतो. त्याशिवाय सामाजिक बांधिलकी म्हणजे कधी अवर्षण होतं किंवा कोरोनासारखा ज्यावेळी प्रसंग पडला त्यावेळी खलवायांना ratnagiri यांच्या मदतीनं खूप आर्थिक मदत केली. आर्थिक म्हणा किंवा वस्तुरूपात, म्हणजे कराड सातारा इथे जाऊनसुद्धा आम्ही त्या वस्तूंचं वाटप केलं. अशी संस्थेची वाटचाल सुरू आहे. हे कार्य आम्ही करतो सातत्यानं. आणि याकरता माननीय उदयजी सामंत, त्यांचं कुटुंब, महिला विद्यालय, गोदूताई जांभेकर, त्याशिवाय गोगटे कॉलेज, नाना मराठे, असे असंख्य लोकांचं, दीपक गजरे, म्हणजे जेवढ्यांची नावं घेईन तेवढी नावं कमी आहे, त्या लोकांचं सहकार्य चालतं आहे. म्हणून आम्ही संस्थेची वाटचाल थोडीफार सुरू आहे.
ही थोडीफार नाही सर, म्हणजे या संस्थेचं तुम्ही आता जस्ट ऐकलं प्रेक्षक मंडळी तर तुम्हाला कळेल की एक संस्था निमशहर खरं तर ratnagiri आहे, फार मोठं शहरही नाही, त्या शहरातली संस्था किती जबरदस्त काम करू शकते ही प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. तर आजच्या आपण नाटकाकडे वळूया.
शामराव, मला नाही जायचंय तिथं. मला नाही आवडत डॉक्टर. मला नको आहे ते दिवसभराचं प्लॅनिंग.
गंगा, गंगा रिलॅक्स बेटा, तुला खरंच काही झालं नाहीये.
खूप सुंदर झालं नाटक आज.
काय आहे नाटक आजचं?
स्वप्नपक्षी, डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांच्या सिद्धहस्त लेखणीतून तयार झालेली एक संहिता आहे. सामाजिक आणि कौटुंबिक जीवनावर भाष्य करणारं नाटक आहे. मुळात की क्षमता, कल, आवड याचा विचार न करता पालकांच्या आत्मकेंद्री मनोवृत्तीचा जर विद्यार्थ्यांवर दबाव टाकला तर काय परिणाम होतात हे सांगणारं आजचं नाटक आहे.
त्याचं शिक्षण, उज्ज्वल करिअर महत्वाचं. Top ranking, gold medal and what not. सगळं कसं त्याच्या पायाशी लोळण घेत आलं पाहिजे.
पण दर्जेदार केलं आणि हे नाटक स्पर्धेत आहे नक्कीच अंतिमच्या.
कथानक काय आहे सर?
मुळात एक कुटुंब नेहमीप्रमाणे आणि कुटुंबातले एक विद्यार्थी, आई वडील, वडिलांची एक आत्मकेंद्री वृत्ती, आईचा एक वेगळा विषय आणि त्या मुलावर टाकलेला दबाव आणि त्याचा कल असतो वेगळा. यांना वाटतं डॉक्टर हो, इंजिनियर हो, आणि मग कथानक घडत जातं. त्या मुलाला सपोर्टिंग असतो आजोबा, की ज्या दोन पिढीतलं अंतर कमी करायचा प्रयत्न करतो आणि आता त्याच्या सहकार्याने ते किती कमी झालं असेल हे प्रत्यक्ष प्रयोगात तुम्हाला पाहायला मिळेल.
तू सांग ना, तू असा अविचार नाही ना करणार.
मला प्रॉमिस दे तू नंदू.
नाही करणार.
समाजाला समजायसाठी की मुलांवर तुम्ही जास्त हे करता टॉर्चर, ते करू नये. पण आजचं नाटक पहिला नंबर येणार असं मला वाटतं आहे. खूपच छान होतं आहे.
हे जे नेपथ्य रचना आहे ते माझे नाटकातले गुरु प्रदीप तेंडुलकर, पूर्ण संकल्पना त्यांची आहे. त्यांचा संकल्पनेतून हे नाटकाचं नेपथ्य, अन्य रचना हे त्यामधून होतं आहे. आणि खलबायांचा असा एक असतं की दरवर्षी एक दोन तरी नवीन कलाकार रंगभूमीवर आणावेत. आणि आनंदाची गोष्ट आहे की ईश्वरी कृपा आणि तुमच्या लोकांसारख्यांचे आशीर्वाद म्हणून खलव्यांना नवीन कलाकार मिळतात आणि ते खलव्यांकडे टिकतात. यावेळी आता एक नंदाचं काम करणारा कॅरेक्टर आहे, तो यावर्षी प्रथम रंगभूमीवर रंग लावून जातो आहे.
या सगळ्यांना माझं मत कसं कळत नाही? सगळेच दगड कसे काय?
खूप छान होतं. ॲक्च्युली मी खूप महिन्यांनी मराठी नाटक बघते, सो मला खूप मस्त वाटलं. आणि राज्यनाट्य लाईक दरवेळी मी कधीच ॲक्च्युली मिस नाही करत आणि it was the best.
दोन ज्या महिला काम करतायत त्यांनी उत्सवाच्या नाटकातून एक दोनदा कामं केलं आहे, पण राज्यनाट्य स्पर्धेकरता त्यांचं हे पहिलं पदार्पण आहे. आणि डॉक्टर श्रीकृष्ण जोशी नावही maharashtra त आहे, त्यांचे मी आत्तापर्यंत 7 संगीत नाटकं रंगभूमीवर आणली, त्याला खूप यश मिळालं. त्यांचे गद्य हे दुसरं नाटक आहे.
खूप सुंदर, अप्रतिम, अतिशय छान, अगदी हो सुंदरच. नंदूने जो लिडिंग रोल जो होता तो पण त्याचं मला असं वाटतं की त्याचं पहिलंच नाटक आहे ते, आणि अतिशय खूप सुंदर त्याने केलं, खूप छान, मस्तच. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अगदी मनाची पकड धरून ठेवलं ना असं नाटक.
खरं तर अख्ख्या maharashtra आणि भारताला माहिती आहे की संगीत नाटकात तुमचा हातखंडा आहेच, पण आज गद्य नाटक बघूया कसं होतंय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या टीमला, तुमच्या संस्थेला आणि सगळ्या सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणखी एक की नुसतं जोशी सरांचीच नाटकं आम्ही करत नाही. बाजीराव निकमचं नाटक आम्ही केलं, गोविंद मोकाशींचं केलं, तेंडुलकर सरांचंही गद्य नाटकं केली. अशी 6 नाटकं आम्ही गद्यही रंगभूमीवर आणली, त्याला बऱ्यापैकी यशही मिळालं.
हां, त्यामुळे तोही उल्लेख होणं गरजेचं आहे. संगीत नाटकच फक्त नाही, गद्य नाटकही आहेत.
नाही करतो.
खूप खूप शुभेच्छा सर, धन्यवाद.
Thank you, welcome.
अतिशय सुंदर व्यावसायिक रंगभूमीवर तुम्ही नाटक हे नेलं, अतिशय सुंदर होईल. आणि आपली ही छोटी सिटी आहे, त्या सिटी maharashtra मध्ये आहे, त्यामध्ये तुम्ही नेलं, सुंदर आणि यशस्वी होईल.
आणि तरी नंदू तू.
मला उत्तर मिळालं.
शामराव,
अरे पर्याय निवडायला सांगितला गमतीचा भाग. मला पाहायचं होतं तुमचं दोघांचं एकमेकांविषयीचं प्रेम, त्याचं स्वरूप.